हां चालत नमस्कार भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालया पत्रकार परिषदेमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ प्रवक्ते आदरणीय केशवजी उपाध्य आमचे राज्याचे आमदार मुंबई या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत आदरणीय केशवजींना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करा नमस्कार आजची पत्रकार परिषदे विशेष पत्रकार परिषद आहे माझ्या सहकारी आणि ज्याला विशेष आग्रह करून या पत्रकार तोड़ी बोलवलं ते श्री देवराम भोंगे आमदार अत्यंत ते सगळ्यात राज्यातला एकविसा वर्षी

राहुल गांधींनी घेतले त्यामुळे देवराव डोंगरे काम ज्या बोलत होते शेती आहेत अत्यंत व्यथित होते स्वाभाविक आहे लोकांमध्ये माणसं जी काम करतात त्या लोकांमध्ये काम करणाऱ्या माणसांना अशा पद्धतीने जर चुकीचे आक्षेप कोणी घेतलं कोणी खोटं बोललं तर दुःख होणार आणि म्हणून मी तर आग्रह केला की तुम्ही आज या आणि तुमच्या व्यथाही मांडा आज ते आलेले खरं म्हणजे वोट से बादशहा राहुल गांधी यांचा कालचा सोपळ हायड्रोजन बॉम्ब म्हणजे भिजलेला सुतळी बॉम्ब आहे जो पेटत पण नाही आणि उडत पण नाही काल त्यांनी अख्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रातल्या राजुरा विधानसभेचं नाव घेतलं आणि राहुल गांधी केवळ वोट चोरीचे बादशाह नाही तर खोटं बोलण्यामध्ये मास्टरी आहे हे काल त्यांनी सांगितलं काल ते असं म्हणाले की राजुरा विधानसभेमध्ये सहा हजार आठशे मतं ऍड केली प्रत्यक्षामध्ये राजुरा विधानसभेमधून सहा हजार आठशे अडुसष्ट मतं डिलीट करण्यात आली म्हणजे राहुल गांधी सल्लागार कोणी माहिती नाही राहुल गांधी इतकी ढळढळी खोटी माहिती कुठून आणतात माहिती नाही ही खोटी माहिती इतक्या आत्मविश्वासाने कशी देतात तेही कळत नाही जी जी मतदार सहा हजार आठशे आठ जरी सांगतात प्रत्यक्षामध्ये सहा हजार आठशे अडुसष्ट मध्ये डिलीट करण्यात आली ही वस्तुस्थिती दुसरं खरं म्हणजे मला ज्याला चोरी करायची आहे तो तक्रार कशा दाखल करेल या विधानसभेमध्ये चुकीच्या पद्धतीने मतदार नोंदणी सुरू आहे अशा प्रकारचा आक्षेप एक वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या तिथल्या अध्यक्षांनी निवडणूक तिथलं स्थानिक निवडणूक कार्यालय तहसीलदार आणि पोलिसांना दिलं होतं हे ते तक्रार पत्र आहे आणि याच तक्रारीवरती पोलीस एफ आय पोलिसांनी एफआयआर दाखल केली त्याच्यावर तपास झाला एकवीस दहा दोन हजार चोवीस हे पत्रक आहे भारतीय जनता पार्टीनी बोगस मतदार किंवा अशा पद्धतीचं काही वेगळं प्रकार होतोय हे लक्षात घेऊन तक्रार दाखल केली होती जर अशा पद्धतीने काही करायचं असतं तर कोण तक्रारदार दोघांशी तक्रार, तक्रार करेल याच साध भान राजीव राहुल गांधींना नाही हे दुर्दैवी राजुरा विधानसभेमध्ये लोकसभा म्हणजे मागची मागची विधानसभा आणि ही विधानसभा राजुरा विधानसभेचे एक वैशिष्ट्य आहे गेले तीन विधानसभा दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या मध्ये विधानसभामध्ये निवडून येणार उमेदवार हा साधारणतः दोन आणि सातच्या मतांनी आहे म्हणजे एक्झॅक्टली सांगायचं तर दोन हजार चोवीस ला तीन हजारच्या निवडून आला उमेदवार एकोणीसला अडीच हजार दोन हजार पाचशे एक आणि चौदा साली दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर आश्चर्य म्हणजे भारतीय जनता पार्टीची सत्तर हजार मतं कायम आहेत एक्झॅक्ट सांगितलं एकाहत्तर जणीवरती मत मिळाली विधानसभेला काँग्रेसची नऊ हजार मतं ते वाढलेली काँग्रेसची साठ हजार मतं होती ते एकोणसत्तर हजार झाली माझा प्रश्न आहे राहुल गांधींना की मतं वाढली ती काँग्रेसची आहे मग काँग्रेसच जे कालपासून आम्ही सांगतोय राहुल गांधी आहेत ते पुन्हा एकदा दिसतं भारतीय सत्तर हजार मत होती की एकाहत्तर मतं झाली आणि काँग्रेसनं साठ हजार मतं की एकोणसत्तर हजार मतं झाली त्यामुळे राहुल गांधी आणि काँग्रेस महाराष्ट्रातल्या मतदारांचा अपमान करत आहेत आणि जर त्यांनी तो अपमान माफी मागितली नाही तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्रातली जनता या अपना अपमानाबद्दल काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही राहुल गांधींनी त्या मतदारसंघात जी काही एकोणसत्तर हजार मतं काँग्रेसला मिळाली त्या मतदारांचाही अपमान केला जे काँग्रेसचे होत एका ओबीसी आमदारावरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे हे ओबीसी समाजातले अत्यंत सामान्य परिस्थितीचे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पंच काम करणारा कार्यकर्ता सरपंचा पासून आज आमदारकी पर्यंत लढत लढत आज आमदार झाला आहे ओबीसी विरोधातला गेले काँग्रेसचा आहे आज ओबीसी समाजातल्या आमदारावरती आक्षेप घेत राहुल गांधींनी पुन्हा एकदा आपला ओबीसी विरोधी चेहरा दाखवून दिलेला आहे त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनता येणाऱ्या निवडणुकीत जर माफी मागितली नाही काँग्रेस पक्षाने तर पूर्णपणे ताकदीने काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही मी याबद्दल कालपासून जे अस्वस्थ आहे त्या ठिकाणी भारतीय पार्टीचा आमदार त्यांना मी विनंती करतो की तुम्ही तुमचं व्यथा मांडत <laughs> मग प्रश्न या पत्रपरिषदेमध्ये उपस्थित भारतीय जनता पक्षाचे मुख्य प्रवक्ते सन्माननीय केशवजी पाटे सन्मान्य नवनाथ जिबल उपस्थित माझ्या सर्व पत्रकार बांधवांना बघितले खर तर काल काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी राजुरा मतदारसंघामध्ये अत्यंत निराधार आरोप केला त्यांनी आरोप काय केला की राजुरामध्ये सहा हजार आठशे पन्नास मते वाढली तर आरोपच निराधार आहे चुकीचा आहे साहेब म्हणायला पण त्यांचे सल्लागार कोण हेच कळत नाही की ज्या मतदारसंघामध्ये सहा हजार आठशे पन्नास मते ऍडच झाली नाही म्हणजे प्रक्रियेमध्ये जे आपण फॉर्म नंबर सहा भरतात तेव्हा आमच्या लक्षात आलं या ठिकाणी काहीतरी कोणी चुकीच्या पद्धतीनं नाव एन्रोल करण्याचा प्रयत्न करत आहे तेव्हा गच्च्या मधले आमच्या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी तक्रार केली तेव्हा निवडणूक आयोग सुद्धा पुढे आला आणि त्यांनी जेव्हा तपासलं त्यांच्या लक्षात आलं की चुकीच्या पद्धतीनं काही नावं टाकण्याचा प्रयत्न होत आहे आणि म्हणून लगेच ते निवडणूक आयोगाने ती नावं रिजेक्ट केली डिलीट केली नाही म्हणजे जे नावं एनरोल होऊन राहिले होते ती रिजेक्ट केली आणि राहुल गांधी आरोप काय करतात की त्या ठिकाणी सहा जण अशी कसं ते वाढली आणि वरून काय म्हणतात की राहुल गांधींना सवय झाली फोटो बोलायची त्यांनी एकच पाठो सुरू केलं चोरी मत चोरी इथं मत चोरी झालीच नाही आणि वर म्हणतात की आम्ही पुरावे दिले आणि अशा पद्धतीने राहुल गांधींनी काल खोटी माहिती दिली राजुराचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला या मतदार मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिला आज राहुल गांधींनी त्या मतदार मतदारसंघातील सर्व जनतेचा अपमान केला आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून मागणी आहे की राहुल गांधींनी राजुरातील जनतेची माफी मागितली पाहिजे काँग्रेस पार्टीने त्या ठिकाणी राजुरातील राजु जनतेची माफी मागितली पाहिजे कारण ज्या लोकांनी निवडून दिलं यापूर्वी तुमचा आमदार निवडून येतो तेव्हा मतचोरी नाही पण या ठिकाणी कसल्या प्रकारची मतचोरी न करता न होता फक्त शासकीय ज्या संस्था आहेत त्यांना बदनाम करण्याचं काम त्या ठिकाणी राहुल गांधी करतात आणि त्या ठिकाणी कालची पत्रकार परिषद म्हणजे फक्त एक त्या ठिकाणी खोटं बोलून रेटून बोलून एक खळबळ माजवले कसं समोर एवढंच काम राहुल गांधींनी केलं यापूर्वी सुद्धा राहुल गांधींना निवडणूक आयोगाने वारंवार त्यांच्यावर ज्या काही तक्रारी असतील त्याबद्दल मांडणं मांगायचं सांगितलं पण ते मांडू शकले नाही परंतु मीडिया समोर यायचं खोटं बोलायचं पण आता मात्र राहुल गांधींच्या खोट्या बोलण्यापासून या देशातल्या जनतेला माहीत आहे की राहुल गांधी काय व्यक्ती आहे आणि म्हणून ते जे खोटे बोलून आज संपूर्ण देशामध्ये एकशे चाळीस करोड जनतेच्या या भाषामध्ये राजुऱ्याचं नाव बदनाम करण्याचं जे कारस्थान षडयंत्र हे काँग्रेस पार्टी आणि राहुल गांधींनी केलं त्याचा आम्ही निषेध करतो आणि राहुल गांधी राजुरातील जनतेची माफी मागावी ही त्यांना आम्ही मागणी करतो निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे या तुम्ही जे चूक म्हणता किंवा एकंदरीत जे चुकीचे आरोप म्हणताय राहुल गांधींनी त्याच्या विरोधात तक्रार करणार आहात आम्ही ऑलरेडी तक्रार केली आहे आता उपाध्य साहेबांनी पत्र दाखवला हे एकवीस दहा दोन हजार चोवीस च मतदानाच्या एकोणतीस दिवसापूर्वी ही तक्रार के आम्ही केली आहे त्याची रिसिप्ट कॉपी सुद्धा आमच्यापाशी आहे राहुल गांधी आता जे आरोप करत आहेत मतदार तुम्छा, तुम्छा या संदर्भात सुद्धा तुम्ही आयोगाकडे जाणार आहात की महाराज प्रकारे सांगता की तुमच्या विधानसभेची त्यामुळे बदनाम झालेली आहे साशंकता आता तुमच्याकडे आणि तुमच्या मतदारसंघाकडे पाहण्याची नक्कीच राहुल गांधींच्या आरोपामुळे संपूर्ण देशामध्ये राजुरा संघाला बदनाम करण्याचं काम राहुल गांधींनी केलं मग जी तक्रार आम्ही आयोगाकडे दिली होती त्या तक्रारी संदर्भात पुन्हा पाठपुरावा करू आणि आमची सुद्धा मागणी आहे या संदर्भात ज्याने कोणी त्या ठिकाणी प्रयत्न केला त्याला कठोर शासन पाहिजे ही मागणी आम्ही तेव्हाही केली आणि आधी आम्ही त्या मागणीवर कायम आहोत जिल्हा कार्यकारणी तुमच्या मतदारसंघामध्ये कारण तुम्ही सांगता की तुम्ही ज्या प्रकारे अर्ज केले तसे काही अर्ज किंवा हरकती का किंवा काही सूचना इथल्या जिल्हा काँग्रेसने केल्या होत्या जिल्हा काँग्रेसने काय केलं तेव्हा माझ्याची कल्पना नाही परंतु त्यांनी फक्त ते हवेत गोळीबार करण्यामध्ये त्या ठिकाणी पुढे असतात परंतु माझं आता या माध्यमातन राहुल गांधींना आव्हान आहे मतदार मतदारसंघात जनतेवर आरोप केला पुढल्या निवडणुकीमध्ये तुम्ही संघात मतदारसंघातल्या भारतीय जनता पक्षाचा सामान्य कार्यकर्ता सुद्धा राहुल गांधींना पराभूत केल्याशिवाय राहणार हे माझं त्यांना आव्हान आहे पण त्यांचा आक्षेप आहे त्यांच्या मतदार यादीवर मतदाराच्या पुढे घोडच नाही आहे म्हणजे मी तुम्हाला आधीच म्हटलं की त्यांचा आरोपच मुळात चुकीचा आहे म्हणजे राहुल गांधींना जे कोणी सल्लागार आहेत आणि तपासणी व्हायची आली जे दहा अकरा हजार मतदार वाढले आहेत ते रेग्युलर प्रोसेसमध्ये मतदार वाढले आहेत हे मतदार फक्त राज्यामध्ये वाढले नाही ना आपल्याला माहीत असेल की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सहा महिन्याचा कालावधी होता आणि निवडणूक आयोगाचा प्रयत्न असतो की जो कोणी एक अठरा वर्षाचा होतो व्यक्ती काला तो अधिकार प्राप्त झाला पाहिजे कोणीही मतदान वंचित होऊ नये म्हणून स्पेशल ड्रायव्ह सुद्धा निवडणुका घेत असते आणि फक्त आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सहा विधानसभांपैकी सहा ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांनी मतदार वाढले टक्केवारी फार कमी आहे जर समजा मी लोकसभेचा विचार केला तर दोन टक्के मतं वाढले आणि आपल्याला माहीत आहे की अठरा वर्षाचा ता एखादा व्यक्ती होतो त्याला तो अधिकार प्राप्त होतो आमच्याकडे अकरा हजार चंद्रपूर मतदारसंघात सतरा हजार मतं वाढले वरोडा मतदारसंघात दहा हजार मतं वाढले बल्लाश मतदारसंघात दहा हजार मतं वाढले एवढंच नाही तर काल जेव्हा मी किंवा विविध माध्यमाला माझ्या मुलाखती दिल्या आमचे दादा सोपाऱ्याचे मित्र आहे आमदार राजे नाईक त्यांनी मला फोन केला की त्यांच्या सुद्धा मतदारसंघामध्ये लोकसभा ते विधानसभा छत्तीस हजार मतदार वाढले आणि आपण आज सुद्धा बघितलं असेल की आता नोंदणी सुरू आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नवीन मतदार नोंदणी सुरू आहे कारण येणाऱ्या युवकाला का का वाटते या देशाच्या गरज घटनेमध्ये या देशाच्या लोकशाहीमध्ये सुद्धा योग्य असलं पाहिजे आणि प्रत्येकाला वाटतं अवेअरनेस पाळलाय आणि म्हणून अठरा वर्ष झाले लोक त्या ठिकाणी येत असतात नाही बोगडे साहेब मुळात प्रश्न माझा असा होता की आता राहुल गांधींनी जे आरोप केले त्याच्यात तुम्ही खंडन करताय तुम्ही वेगळे आरोप करताय एकंदरीत म्हणजे त्यांची मतदार त्यांचेच मतदार किंवा त्यांचं मतदान वाढलंय तर ही वस्तुस्थिती तुम्ही राज्य निवडणूक अधिकाऱ्याला किंवा आयुक्तांना या संदर्भात अवगत करणार आहात हे बघा दूध का दूध पाणी का पाणी व्हायला माझा मुडाला मुद्दा काय आहे की राहुल गांधीचा आरोपच मुळा चुकीचा आहे तुम्ही त्या घटनेचं गांभीर्य म्हणजे काल त्यांचा आरोप काय होता की राजुरामध्ये सहा हजार आठशे पन्नास मते वाढली आणि आम्ही मत चोरी केली त्यांच्या मतांचा पराभव झाला ही मते वाढलीच नाही जी काही समजा मत जी प्रक्रिया व्हायला पाहिजे होती त्या प्रक्रियेशिवाय जे नावं एनरोल होत होते ती नावं रिजेक्टच झाली आणि जी दहा अकरा हजार मतं वाढली आहेत या मताबद्दल काँग्रेसनी शहानिशा केली पाहिजे की ते मतदार कुठे आहे केली पाहिजे ही शहानिशा हे मतदारचं आज मतदार आहे पण त्या सहा हजार आठशे पन्नास ते राहुल गांधी वारंवार का म्हणजे राष्ट्रीय लेवलवरचा एक नेता अशा प्रकारे खोटा आरोप करतो त्यांच्या बुद्धी चिकी वेगळा गोष्ट आहे जे विषय घडलाच नाही आणि वरून पुन्हा काय म्हणतात की मतचोरी आता सहा ते आठशे पन्नास मत वाढलेली आहे मतचोरी झाली नाही त्यांनी काय लिहिले की खोटं कशाला म्हणतात म्हणजे मुळात किती आहे की जो सहा ते आठशे पन्नास मतं वाढले म्हणून ते कांगावा करतात अशी कोणतीही घटना त्या मतदारसंघात घडलीच नाही आणि जे मतं वाढले आहेत ते रेग्युलर प्रोसेसमध्ये जे नियमानुसार अठरा वर्ष झालेले मतदार आहेत समजा एखाद्या कुटुंबामध्ये सतरा वर्षाचा मुलगा आहे तो अठरा वर्षाचा झाला अशा पद्धतीने एका पृथ्वीवर वीस पंचवीस मत सुरात सर्गीच प्रक्रिया एक त्याचा आणखीन एक महत्वाचा मुद्दा सगळ्या विषयामध्ये या राजुराचा विषय आहेच सेम तसं राजुरा घडलंय आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये चौदा लाख मतं विधानसभेनंतर वाढलेली आहेत आता याच्याबद्दल काय राहूल तुमचं म्हणणं आहे राजुरा विधानसभेमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या दरम्यान जी मतदान यादी पुनर्निरीक्षण मोहीम पार पडली ती तारीख मी तुम्हाला सांगतो एक सोळा ऑगस्ट सहा ऑगस्टला ती यादी ते प्रारूप चोवीस सरी सहा ऑगस्ट चोवीसला ते प्रारूप जाहीर करण्यात आलं सहा ऑगस्ट ती ती ते तीस ऑगस्ट दरम्यान ती सगळी प्रक्रिया झाली होती एकाही त्यावेळी काँग्रेसच्या नेत्यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी यादीवरती आक्षेप घेतला नाही जर तुम्हाला अशा पद्धतीचा काही आक्षेप होता मतदार वाढलेत किंवा वाढतायत मतदार वाढतायत मोक होताय भारतीय जनता पार्टीने आक्षेप घेतला की पत्राचे सांगितलं असा त्यावेळेच्या प्रारूप मतदार यादीवरती आक्षेप घेतला नाही आणि महाराष्ट्रातही कोणी घेतला त्यामुळे वोट चोरी करण्याची मास्तरी तर त्यांची आहेत नाही पण आता ते कुठं बोलण्याचे सुद्धा गांधींची आणि यांची अतिशय आत्मशस्त्री बोलण्याची ही समोर दिसायला लागली ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये जनतेनी जनता खराब उंच्या निवडणुकीत धडा शिकवायच्या अघा त्यासाठी भाव अँड करण्याची गोष्ट केली होती काँग्रेसने मात्र कुठली सूचनाची वाहता घेत नाही जिल्ह्यातल्या जिल्हा काँग्रेस त्यांची मग निष्क्रियता ही मला नाही तेच सगळं ना काँग्रेसने म्हणजे मी मग कालच्या पत्रकार लेटेस्ट बिहार उदाहरण दिलं ज्या बिहारमध्ये आता प्रचंड मोठा गदारोळ काँग्रेसने केला त्या ठिकाणी मतदार यादी पुनर्दर्शन कार्यक्रमाबद्दल ती एक ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दरम्यान ती जाहीर यादी केली होती त्या यादीवर एक सिंगल आक्षेप एक सिंगल आक्षेप काँग्रेसनी नोंदवला नाही तीच परिस्थिती इथे झाली सहा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दरम्यान त्या सगळ्या त्यांनी तिथल्या चोवीस साली एक वर्षापूर्वी स्थानिक ठिकाणी कारण काँग्रेसचं जमिनीवर काम नाही काँग्रेसला लोक स्वीकारत नाही काँग्रेसची विश्वासार्हता नाही आणि त्याच वेळी आज जो पराभव होतोय त्या पराभवाची ही कारण सोडून या देशातल्या संविधानिक संस्थांवरती आक्षेप नोंदवण्याचं संशय निर्माण करण्याचं आराधकतावादी धोरण राहुल गांधींचं आहे हेच राहुल गांधी आहेत जे संविधानाचं पुस्तक हातात घेऊन काल त्यांनी ते केलं पण प्रत्यक्षामध्ये संविधानाच्या विरोधातली कृती मग की बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत करण्याची एकोणीसशे बावन्न सालची असो किंबहुना सातत्याने आणि मला आणखी एक मुद्दा म्हटायचा आहे काल राहुल गांधींनी एक ट्विट केलं आणि त्यांनी सांगितलं नवीन जनरेशन येणारं जनरेशन झेन जनरेशन हे लोकशाहीची रक्षा करेल मी त्याला आठवण करून देऊ इच्छितो की लोकशाहीची रक्षा या देशामध्ये लोकशाहीवरती घात घालण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं राहुल गांधीच्या आजी इंदिरा गांधींनी लोकशाही बरखास्त करत या देशात आणीबाणी आणली होती त्या आणीबाणीच्या विरोधामध्ये जनसंघ संघ असंख्य कार्यकर्त्यांनी काम केलं त्यावेळी संघर्ष करणार आणि त्यावेळी त्या विरोधामध्ये संघर्ष करणारे तरुण आज देशाचा पंतप्रधान आहे त्यामुळे आणीबाणीच्या विरोधामध्ये लोकशाहीच्या विरोधामध्ये दे, या देशातली जनता यांनी काँग्रेसला थोडा शिकवलाच आहे थोडा इतिहास तुमचा आठवून पहा तुमचा इतिहास हा लोकशाही विरोधी आहे हे वारंवार दिसत धन्यवाद Thank you.